pimpri chinchwad राष्ट्रवादीचा नवीन शहराध्यक्ष कोण? युवा नेते पार्थ पवार यांनी घेतला कार्यकर्त्यांचा अंदाज. आमदार अण्णा बनसोडे यांच्या कार्यालयात 4 तास चर्चा. pimpri chinchwad शहरातील पूरस्थितीचा उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र आणि राष्ट्रवादी Congress पार्टीचे युवा नेते पार्थ पवार यांनी आढावा घेतला. गेल्या काही तासांपासून पिंपरी चिंचवडसह घाटमाथ्यावर जोरदार पाऊस कोसळत आहे. यामुळे पवना व इंद्रायणी नदीला पूर आलेला आहे. नदीचे पाणी अनेकांच्या घरात शिरलं आहे. या कुटुंबाशी पार्थ पवार यांनी संवाद साधला, त्यांची विचारपूस केली. मात्र राजकीय चर्चा सुरू झाली. राष्ट्रवादीचा नवा शहराध्यक्ष कोण? आमदार अण्णा बनसोडे, माजी महापौर मंगला कदम आणि युवक शहराध्यक्ष शेखर काटे यांच्यासह विविध सेलच्या पदाधिकाऱ्यांसोबत पार्थ पवार यांनी संवाद साधला. किंबहुना तब्बल 4 तास पार्थ यांनी 1-to-1 चर्चा केली. माजी नगरसेवक अजित गव्हाणे यांनी 10 ते 12 माजी नगरसेवकांसोबत पक्षाला रामराम ठोकला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने पक्षाची संघटनात्मक बाजू भक्कम करण्यासाठी आता पार्थ पवार मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन सुचित कुलटसह रमेश पाटील, Mahaenews, pimpri chinchwad.